तर आता अनेकांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. जेव्हा प्रत्यक्षात सुद्धा आम्ही धर्मेंद्र यांना भेटलो तेव्हा ते किती डाऊन टू अर्थ होते, त्यांचा स्वभाव नेमका कसा होता, स्वभावशैली कशी होती, प्रेमळ होती, आदरपूर्वक होती, प्रेमाची होती अशी भावना सुद्धा व्यक्त करताना आपल्याला अनेक जण पाहायला मिळत आहेत. आणि धर्मेंद्र यांनी अगदी 1960च्या दशकामध्ये चित्रपटसृष्टीमध्ये जरी प्रवेश केलेला असला तरी अगदी अलीकडचे सुद्धा वेगळ्या धाटणीचे आणि आत्ताच्या जनरेशनच्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी अनेक सिनेमे आणि भूमिका केलेल्या होत्या. त्यामुळे प्रत्येक जनरेशनमधनं त्यांना तितकंच प्रेम मिळालेलं आहे. आजही ते चित्रपटसृष्टीमध्ये सक्रिय होते. अगदी यंदा त्यांचा प्रदर्शित होणारा आगामी जो सिनेमा आहे त्याचं नाव 21 असं आहे आणि आता अर्थात त्यांचं निधन झालं असलं तरी 21 या सिनेमामधून सुद्धा प्रेक्षकांना त्यांची झलक पाहायला मिळणार आहे. लवकरच हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. मात्र धर्मेंद्र यांचा पहिला जो सिनेमा होता हकीकत, हा सुद्धा तितकाच गाजलेला होता आणि 1964 पासून जेव्हा त्यांनी पदार्पण केलं तेव्हापासून ते अगदी 2025 पर्यंत जे विविध सिनेमे त्यांनी साकारलेले आहेत त्याला तितकंच प्रेम प्रेक्षकांच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि त्या प्रेमाची जाणीव ठेवत वेगवेगळ्या भूमिका साकारण्याचं आव्हान त्यांनी कायम पेललेलं आहे. फूल और पत्थर या सिनेमातली सुद्धा भूमिका तितकीच लोकप्रिय ठरलेली होती. हा धर्मेंद्र यांचा हिट चित्रपट मानला जातो आणि याच सिनेमाद्वारे त्यांनी ॲक्शन क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. या सिनेमानंतर ॲक्शन हिरो अशी एक नवं विशेषण त्यांच्या नावाच्या पुढे जोडलं गेलं आणि असंख्य अशा भूमिका त्यांनी साकारलेल्या असताना ही सुद्धा तितकीच लक्षात राहणारी अशी ही भूमिका आहे. सत्यकाममध्ये सुद्धा त्यांनी कौटुंबिक चित्रपटांमधनं एक काम करताना ते पाहायला मिळालेले होते. शर्मिला टागोर यांच्यासोबत त्यांनी सत्यकाम हा सिनेमा केला आणि ही सुद्धा एक चर्चेतली अशी ही सिनेमाची भूमिका राहिलेली होती. तर या संदर्भातली एक अपडेट हाती येते. अभिनेते धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कार केले जात आहेत आणि याच निमित्तानं बॉलिवूडमधील महत्त्वाची मंडळी सुद्धा पोहोचलेली आहेत. अभिनेते धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. सध्या विलेपार्ले येथील स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर हे अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत आणि याच निमित्तानं अखेरचा निरोप देण्यासाठी बॉलिवूडमधील अनेक मंडळी तिथे पोहोचलेली आहेत. अमिताभ बच्चन, आमिर खान, सलमान खान आणि विविध कलाकार मंडळी पोहोचलेली आहेत. स्मशानभूमीच्या बाहेर चाहत्यांचा गराडा आहे. चाहत्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. अजूनही कलाकार मंडळींच्या गाड्या या परिसरामध्ये पोहोचतात. त्या अनुषंगानं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. हा पूर्ण परिसर आपण सध्या पाहतोय.
जिथली ही लाईव्ह दृश्य सध्याची आपण पाहतोय, या स्मशानभूमीच्या बाहेर प्रचंड अशी गर्दी झालेली आहे आणि विलेपार्लेमधील स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. आताची ही अपडेट आहे आणि धर्मेंद्र यांच्या अंत्यसंस्कारासाठी अनेक कलाकार मंडळी ही तिथे पोहोचलेली आहेत. बॉलिवूड अख्खं लोटलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण प्रत्येक कलाकारासोबत त्यांचे वेगळे असे हितसंबंध होते, तसंच चांगले मैत्रीचे संबंध होते आणि त्यामुळे या प्रेमाखातर आपल्या आवडत्या हिरोला अखेरचा निरोप देण्यासाठी ही मंडळी पोहोचली आहेत. शोले शांत झाला आणि एका युगाचा अंत त्यामुळे झालाय अशी भावना अनेक जण आज व्यक्त करतायत. विशाल पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अपडेट जाणून घेऊयात. विशाल, अभिनेते धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.
नक्कीच ऋतुजा, ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. आता जर आपण स्मशानभूमीच्या बाहेरची जर दृश्य बघायला गेलं तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी ही झालेली आहे आणि जे जे अभिनेते किंवा जे जे मान्यवर या ठिकाणी ज्येष्ठ अभिनेते यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी गेले होते ते आता बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्या परिसरात मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त जो आहे हा तैनात केलेला आहे आणि सद्यस्थितीला जर आपण पाहायला गेलं तर अशी माहिती मिळते की आता सलमान खान सुद्धा स्मशानभूमीतनं हा बाहेर पडतोय. सलमान बरोबरचं एक वेगळं नातं धर्मेंद्र यांचं होतं. त्यांनी अनेक वेळेला जाहीररित्या असं सांगितलं होतं की हा माझा तिसरा मुलगा आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यामुळे एक वेगळा आदर हा सलमानच्या बाबतीत त्यांनाही होता आणि सलमान खानकडनंही त्यांना तशा पद्धतीने.
स्मशानभूमीतून आता बाहेर पडू लागलेले आहे. त्यांच्यावरती अंत्यसंस्कार हे झालेले आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येनं सगळे हे अभिनेते जर आपण आता पाहायला गेलं तर एक एक करून बाहेर पडू लागलेले आहेत. थोड्या वेळापूर्वी केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे सुद्धा या स्मशानभूमीतून बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे आता जर आपण पाहायला गेलं तर ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्यावरती अंत्यसंस्कार झालेले आहेत. आणि आता आपल्या लाडक्या
उन्होंने 300 से ज्यादा फिल्मों में काम किया था और आज को अंत्यविधि में मैं नरेंद्र मोदी सरकार में सामाजिक न्याय राज्य मंत्री के नाते मैं भी आया था। मैंने भी उनको आदरांजलि अर्पित की है और एक बहुत बड़ा कलाकार था और उनको मैं आदरांजलि अर्पित करता हूँ।